सिंचनभवन पुणे येथे बैठक संपन्न. दोन दिवसात मान नदीत पाणी सोडण्यात येणार, डॉक्टर बाबासाहेब देशमुख. संपूर्ण राज्यात मुसळधार पाऊस पडत आहे. त्यामुळे पूर परिस्थिती निर्माण झालेली असून धरणाच्या पाणीसाठ्यातही मोठ्या प्रमाणात वाढ झालेली आहे. कोल्हापूर व सांगली जिल्ह्यातील महापुराची परिस्थिती तयार झालेली असल्यामुळे टेंभू उपसा सिंचन योजनेतून ओव्हरफ्लोचे पाणी दोन दिवसात मान नदीत सोडण्यात येणार असल्याची माहिती शेका पक्षाचे नेते डॉक्टर देशमुख बंधू यांनी दिली. विस्तारित टेंभू उपसा सिंचन प्रकल्पाविषयी पुणे येथे सिंचन भवन येथे बैठक संपन्न झाली. या बैठकीवेळी खासदार धैर्यशील मोहिते पाटील, डॉक्टर बाबासाहेब देशमुख, डॉक्टर अनिकेत देशमुख यांच्यासह सिंचन भवनामधील अधिकारी, शेतकरी बांधव उपस्थित होते. या बैठकीमध्ये राज्यातील पूरसदृश्य परिस्थिती तयार झाल्यामुळे सर्व उपसा सिंचन योजना त्वरित सुरू करून ओव्हरफ्लोचे पाणी टेंभू उपसा सिंचन योजनेच्या माध्यमातून दुष्काळी भागात सोडावे अशी आग्रहाची मागणी डॉक्टर देशमुख बंधू यांनी लावून धरली होती. डॉक्टर देशमुख बंधूंच्या आग्रही मागणीमुळे टेंभू ओव्हरफ्लोचे पाणी एक दोन दिवसात दुष्काळी भागात सोडण्यात येणार असल्यामुळे मान नदीत पाणी येणार आहे. त्यामुळे ऐन पावसाळ्यात शेतीतील जळून जाणारी उभी पिके वाचणार आहेत. पाणी सोडण्यात येणार असल्यामुळे शेतकरी बांधवांना दिलासा मिळणार आहे. तसेच राज्यामध्ये जुनोनी येथील पाणी वापर संस्थेचा नावलौकिक आहे. प्रत्येक मोटारीला मीटर असताना व वेळेवर पाणीपट्टी भरले जात असताना सुद्धा कालवे फोडले म्हणून जुनोनी भागात राजकीय दबावापोटी चुकीच्या पद्धतीने गुन्हे दाखल करण्यात आले होते. सदरचे गुन्हे मागे घेण्याची मागणीही डॉक्टर देशमुख बंधू यांनी केली. यावेळी संबंधित गुन्हे मागे घेऊन असे आश्वासन अधिकाऱ्याकडून देण्यात आले. त्याप्रमाणे तसेच उजनी धरण क्षेत्रात जोरदार पाऊस सुरू आहे. पावसामुळे सध्या परिस्थिती शंभर टक्के पाणी साठा उपलब्ध झाला आहे. त्यामुळे उजनी धरणाच्या ओव्हरफ्लो पाण्यातून पंढरपूर तालुक्यातील उपरी, बंडीशेगाव, पळशी, सुपली, वाडी कुरोली, शेळवे, केसकरवाडी बंधारे व साठवण तलाव पूर्ण क्षमतेने भरून मिळावेत अशी मागणी यावेळी डॉक्टर देशमुख बंधू यांनी केली होती. त्या संबंधित अधिकाऱ्याकडून होकार मिळाला असल्यामुळे उपरी, बंडीशेगाव, पळशी, सुपली, वाडी कुरोली, शेळवे, केसकरवाडी बंधारे लवकरच भरून देण्यात येणार असल्याचे डॉक्टर देशमुख बंधू यांनी सांगितले. विस्तारित टेंभू योजनेमध्ये बुधेहाळ, चोपडी, हातीद, पाचेगाव खुर्द, सोमेवाडी, बंडगरवाडी, आजनाळे, लिंगेवाडी, चिनके, अशांत, खवासपूर, लोटेवाडी जुनी व नवी, मंगेवाडी, अशांत, सोनलवाडी, वजरे, डोंगरगाव, हनुमंतगाव, हाटकर मंगेवाडी, मानेगाव, काळूबाळूवाडी, गुणाप्पावाडी आदी गावांचा समावेश करून या गावातील सिंचन योजनांची कामे लवकर सुरू करण्यात येणार असल्याची माहिती डॉक्टर देशमुख बंधूंनी दिली. आपण जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब.